अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात ST प्रवर्गातून धनगर समाजास आरक्षण मिळावे या मागील 50 वर्षांपासून करण्यात येत असलेल्या मागणीसाठी पुन्हा सकल धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषणाचे अस्त्र उगारले आहे. पंढरपुरातील टिळक स्मारक मैदानात आमरण उपोषण सुरू असून उपोषणाचा आज 6वा दिवस. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली असतानाच धनगर समाजातून शासनाने तातडीने समाजाच्या या प्रश्नाबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी केली जात आहे. आज राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पंढरपुरातील शासकीय विश्रामगृहात धनगर समाजाच्या शिष्टमंडळासोबत चर्चा केली. त्यानंतर हे दोन्ही मंत्री उपोषणस्थळी दाखल झाले. यावेळी बोलताना मंत्री शंभूराजे देसाई यांनी आपण मुख्यमंत्र्यांशी बोलून या ठिकाणी आलो असून उद्या सुट्टी असतानाही या विषयाशी संबंधित सर्व अधिकारी, राज्याचे सॉलिसिटर जनरल यांच्यासह धनगर समाजाच्या शिष्टमंडळ समवेत मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली असल्याची माहिती शंभूराजे देसाई यांनी दिली. तर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बोलताना धनगर आणि धनगड हे एकच असल्याची भूमिका हायकोर्टात मांडण्यासाठी शासनाने सर्वतोपरी मदत केल्याचे सांगितले.
नाही तुम्ही साहेब, मी जास्त बोलत नाही. आमची मंडळी सगळी चर्चा तुमच्यासोबत केलेली आहे. माझी एक छोटीशी विनंती आहे. कायदा, टेक्निकल पॉईंट्स हे सगळं आमच्यापेक्षा जास्त आपल्याला कळतं. आपल्याकडं सगळे सनदी अधिकारी आहेत, सचिव आहेत, त्यांना कळतं. आम्हाला फक्त कळतं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान. आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद केली हे वेगवेगळ्या पुराव्याहून सिद्ध झालं. माझी विनंती आहे साहेब, 2014ला आमचे पांडुरंग अण्णा मेरगळ यांनीच उपोषण केलं होतं. आदरणीय फडणवीस साहेब तिथं गेले होते. त्यांनी तिथं सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर पुरावे आहेत, माझा सगळं हे पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. आमची एकच विनंती आहे साहेब, तुमचा वेळ आम्ही घेत नाही, माफ करा, पण एक छोटीशी विनंती आहे.
आम्हाला कायद्याच्या कचकटीत काहीच कळत नाही, आम्ही अडाणी आहे. फडणवीस साहेबाचं वाक्य आम्हाला कळतं आणि बाबासाहेबाचं संविधान कळतं. फडणवीस साहेबांचा अभ्यास झालेला आहे ना, फडणवीस साहेबांनी ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. आम्ही फडणवीस साहेब मुद्दाम म्हणतो कारण शिंदे साहेब त्यावेळेस याच्यात नव्हते. आम्ही शिंदे साहेबाला विनंती करतो आपल्या वतीनं. शिंदे साहेब आत्ता मुख्यमंत्री आहेत. साहेब, आमच्या घरामध्ये शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब यांचे फोटो आहेत. आम्ही मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, यशवंतराव होळकर यांचे फोटो आहेत. साहेब, शिंदे साहेबांनी जर आमच्या या 78 वर्षाचा अन्याय आमच्यावरचा दूर केला, या फोटोंमध्ये आम्ही शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचा फोटो लावू. कारण 14ला झालं साहेब, यांनी आमचं 7 वर्ष वाटोळं केलं म्हणून आम्ही त्यांचं वाटोळं केलं आणि सत्ता बदलली. आजही साहेब प्रामाणिकपणे Maharashtra तला धनगर समाज तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे, जातीय समीकरण राजकारणातले सगळ्यांना माहिती आहे. आमची विनंती आहे साहेब प्रामाणिकपणे, आम्ही असंवैधानिक मागत नाही. बसतं आत्ता अण्णांनी सांगितलं की तुम्ही STला ए करा, हे जे दुसरं आहे त्याला बी करा, जे काय टेक्निकल आहे सांगतील.
उद्या चर्चा करायची.
हां, आमची एकच विनंती आहे की आपण जर आत्ता या ST आरक्षणाची अंमलबजावणी केली तर मी ज्या पद्धतीने सांगितलं आमच्या घरांमध्ये आपले फोटो लागतील. आमचा समाज तुम्हाला हा 100% प्रामाणिक, विश्वासू आणि एकवचनी समाज या देशातला जर असेल तो धनगर समाज आहे. आणि जर साहेब सर्टिफिकेट मिळणार नसेल तर राज्य सरकारला जर सरकारचे डोळेच उघडणार नसतील अण्णा, आणि आमचा समाज बी जर येड्यावानी पुन्हा या पक्षाच्या मागं त्या पक्षाच्या मागं, भाजपनं जर आम्हाला हे नाही दिलं आम्ही काँग्रेसच्या मागं जाऊ असं जर करणार असेल तर आम्ही साई बांधव, मान्य आहे तुम्हाला विजू भाऊ, गणेश दादा, आम्ही साई बांधव जर समाजाला जागा करण्यासाठी जर आमचं बलिदानच पाहिजे असेल अण्णा तर आम्ही साई बांधव एक तर हातात सर्टिफिकेट घेऊ, नाही तर या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये आमच्या आस्था इथं विसर्जित करू, बलिदान देऊ, त्यानं तर समाज पेटेल.
मान्य. मान्य. चंद्रभागा.
अरे कधी पेटसाल तुम्ही?
हे ठरलंय आता.
2 नंबरचा समाज Maharashtra त तुमचा आहे, तुमचा एक खासदार 78 वर्षात होत नाही, एक आमदार तुमचा आता लाजगाज कसा तरी आहे, याला मतं द्यायचे त्याला मतं द्यायचे, आमच्या मतावर मंत्री आहे, खासदार आहे, सगळे हे. अरे तुमचं आहे का इथं? कधीतरी तुम्हाला जाग येणार आहे की नाही येणार आहे? म्हणून जर तुम्हाला कळणारच नसेल बाबा हो, तर आम्ही ठरलंय आमचं आता,
6 जणांचं.
आम्ही सर्टिफिकेट घेऊ, नाही तर आमचं बलिदान इथं देऊ, आमच्या बलिदानात तुम्हाला फरक पडेल, मरतो आम्ही इथं. आपण आले साहेब, आपले आभार व्यक्त करतो.
नाही, इकडे नाही आता.
इथं आलेले आहे. आमचं ऐकायला आले असेल, चर्चा करायला आले असेल तर चर्चा करू, नाही तर सन्मानानं तुम्ही आमची विचारपूस करायला आले, आमच्याशी बोलायला आले, मी आपले आभार व्यक्त करतो. हां,
बोला बोला.
मी जालना जिल्ह्यातला आहे साहेब. त्या अंतरवाडीमध्ये तुमच्या कलेक्टरपासून आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे जातात. आम्हाला भेटायला तुम्ही 6 दिवस येत नाही. आम्हाला राग आहे प्रचंड, ते नाही आहे. तुम्ही दिवस दिवसभर तिथं चर्चा करता, आमच्याशी बोलायला तुम्हाला 10 मिनिटं आणणं हे उचित नाही, माफ करा, हे उचित नाही आहे.
आलो ना, दोघंही आलो ना आम्ही.
हां,
माझी तर साहेब तब्येत बरी नसताना मी आलो.
मी तेच म्हणतोय साहेब,
आलो ना, साहेबांनी आदेश दिला की आम्ही दोघंही आलो लगेच.
मी आपले आभार व्यक्त करतो साहेब. काल आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचाही आम्ही आदर करतो.
फोन आला होता,
रात्री अण्णांनी फोन केला, बोलणं झालं माझं. साहेब, आमच्या व्यथा आहे, हे शिष्टमंडळ बोललं, हे आमचे नेते आहेत, हे जे निर्णय घेतील तो आम्हाला
शब्द दिला होता की नाही की आम्ही तुम्हाला एसटीत घेऊ म्हणून?
अहो, नाव टाका ना त्यात.
त्याचबरोबर आता विद्यमान पंतप्रधान मोदी साहेब हे सुद्धा सोलापूरमध्ये आले होते का?
अण्णा, इथं पंकजचं नाव घ्या ना त्यात. कुठं मग इथं बैठक घ्या, इथं घ्या बैठक. मग तुम्ही कॅन्सल व्हा.
आणि आपल्याला एसटी आरक्षणाचा शब्द दिला होता का? दोन दोन पंतप्रधानांनी आपल्याला शब्द दिलेला आहे दादा. त्यामुळे आता त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल असेल ते सगळं तुमचं तुम्ही बघा.
ही दोन नावं एवढी, ही दोन नावं वाढवा.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आता यापुढे धनगर समाजाची
दोन दोन.
मोबाईल नंबर द्या, मोबाईल नंबर द्या.
हालत आपण पाहू नये आणि या धनगर समाजामध्ये इतकी नक्की ताकद आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये एखाद्या सरकारला घरला घालवायची ताकद सुद्धा जी आहे ती या सरकार या धनगर समाजामध्ये आहे.
नाही नाही, खाली दोन नावं लिहिलेली आता त्याच्यावर लिहा ना.
आणि म्हणून ते आता निवडणुका डोळ्यासमोर आहेत, जे काय निर्णय
मग काय काय करायचं?
नाही नाही, हे आम्ही दिलंय ना त्या पद्धतीनं ते नावं दोन त्यात
होतात ते निवडणुकीच्या तोंडावर आता होतात. म्हणून हा आमचा निर्णय आपण
दोन नावं तुम्ही
वाढवा.
करावा.
वाढव,
हा हा,
पार्लमेंट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, आम्हाला काही माहित नाही.
नंबर लिहून द्या ना, मोबाईल नंबर लगेच द्या, दादांकडे द्या.
आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे. ते म्हणजे या ठिकाणी धनगर समाज हा एसटी मध्ये आहे, त्याची अंमलबजावणी करावी एवढ्या एका मागणीसाठी उपोषण सुरू आहे.
साहेब साहेब.
आणि हे उपोषण सोडवण्यासाठी उद्याच्या बैठकीत आपण ठोस निर्णय करावा आणि ह्या गेल्या 4 पिढ्या ज्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत या समाजाला न्याय द्यावा एवढीच मागणी या ठिकाणी करतो.
याची एक कॉपी आपल्याजवळ आहे का? याची एक घेऊन टाका, फोटो काढा.
आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल समस्त Maharashtra धनगर समाजाच्या वतीनं.
साहेबांनी आदरणीय दादांना आणि मला तातडीनं उपोषणकर्त्यांच्या बरोबर, उपोषणकर्त्यांच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करायला पाठवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही सकाळी या ठिकाणी आलो. आपले एक शिष्टमंडळ शासकीय विश्रामगृहावरती आमची चर्चा झाली, मुद्देनिहाय चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. आपण पाहिलं असेल, दादा काल पुण्यामध्ये होते, तिथून गडहिंग्लजच्या कार्यक्रमाला गेले आणि कार्यक्रम करून दादा इथं आले. मला देखील आपण माझी रात्री माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तात्काळ पंढरपूरला जाऊन उपोषणकर्त्यांच्या सकल धनगर समाजातल्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करा. माननीय मुख्यमंत्र्यांचं माझं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि माननीय चंद्रकांत दादांचं आमचं एकत्र बोलणं झालं आणि जसं आता मरगजे साहेबांनी सांगितलं की जे मुद्द्यांचं निवेदन आपण मला देणार होता आज, ते आता माझं बोलणं झालं की दादांच्या माझ्या हातात आपण द्या. त्या निवेदनामध्ये जे काही विषय आहेत त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी दादा उद्या बैठक लावायचं मान्य केलं. सांगू सांगू हा नाही, दादा सिनियर मंत्री आहेत, मी सांगणं बरोबर नाही, पण आम्ही दोघंही तेवढ्यासाठी तिथं आलेलो आहे की आपली जी यादी आहे, आपण मगाशी दोन नावं त्याच्यामध्ये वाढवली, कोणाला अधिक बोलवायची त्या बैठकीत, मगाशी नाही का झाली चर्चा? आज छापील नावं जी आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन नावं देणार होता ना, पण ते आज दिलं पाहिजे ना, म्हणजे नोटीस काढायला आम्हाला.
चर्चा तिकडंच झाली सगळी.
ठीक आहे, ते आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी उद्या बैठकीसाठी वेळ दिलेला आहे आणि उद्या तुमच्या सगळ्या
नाही नाही, थांबा, बैठक येतो उद्या, बैठक इथं होईल, आम्हाला ते मान्य नाही. अहो नाही नाही
थांबा हो थोडे सगळे,
शिष्टमंडळाबरोबर सविस्तर चर्चा, मुद्देनिहाय चर्चा
तुम्ही सगळे थांबा आता,
बैठक बैठक
माननीय मुख्यमंत्र्यांची
इथं चिडवू नका आम्हाला.
इथं काय तुम्ही
सह्याद्री
हा,
बोलायचं नाही, आम्ही सगळा अपमान करून टाकेल.
अतिथीगृहावर तुमच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी आयोजित केली जाईल. आणि तुम्ही जे म्हणला
तुम्ही बोलणार मग मी पण बोलणार,
हां, तुम्ही
मुख्यमंत्र्याचं मंत्र्याचं
ऐकायचं असलं तर बसा, नाही निघून जा घरी.
आधी बोला.
हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेनं आणि आम्ही चंद्रभागेच्या दिशेनं, मी नम्रतापूर्वक हात जोडून सरकारच्या वतीनं विनंती करतो, अशी वेळ तुमच्यावर येणार नाही.
मजा घे का? किती वाजले आता? मग 1 वाजता थोडी बैठक काय करू राहिले?
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शब्दाला जागणारे नेते आहेत, दिलेला शब्द
12 वाजेपासून काय करू राहिले दादाला?
जसं गेला बोलताय
पाळणारे नेते आहेत.
मी बोलतो, मी बोलतो.
आपण 2.5 वर्ष झाले त्यांचं Maharashtra तलं काम या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि त्यांना साथ ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. त्यामुळे उद्याची बैठक मी आपल्याला शब्द देतो माननीय मुख्यमंत्र्यांकडे आयोजित केली जाईल. आताच सांगतो, माननीय दादांचे महत्वाचे कार्यक्रम केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांच्या बरोबर पुण्यामध्ये आहेत, त्यामुळं मी बैठकीला आहे. आज जी काही चर्चा आपल्या प्रतिनिधींच्या बरोबर झाली ती सगळी चर्चा आज गेल्या गेल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावरती घालतो. उद्या जरी सुट्टीचा दिवस असला तरी सगळे वरिष्ठ अधिकारी जे विधी न्याय विभागाचे असतील, आणखीन सामान्य प्रशासनचे असतील, आदिवासी विभागाचे असतील, ओबीसी कल्याण विभागाचे असतील, ज्या ज्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी आवश्यक आहेत ते सगळे वरिष्ठ अधिकारी देखील उद्याच्या बैठकीला उपस्थित ठेवले जातील. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं एवढाच आपल्याला शब्द देतो की सकल धनगर समाजाला या ठिकाणी निश्चितपणे सहानुभूतीनं तुमच्याकडे पाहिलं जाईल आणि जो शब्द उद्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला देतील तो 100% पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांचा सहकारी मंत्रिमंडळातला म्हणून माझी आणि माननीय चंद्रकांत दादांची राहील, अशी ग्वाही आपल्याला देतो. आणि आपण शांततेच्या मार्गानं आपलं जे काही आंदोलन असेल ते मी तर विनंती करेन सरकार म्हणून की आपण आंदोलन स्थगित करावं.
दादा बोलू नका, बोलू नका, बसा खाली. नाही, आम्हाला बोलायचं की नाही काही? आम्ही बोलणार आहे की नाही काही?
माझी विनंती आपल्याला आहे की आपण आंदोलन स्थगित करावं, उपोषण स्थगित करावं, पण आपण सुद्धा शांततेनं संयम राखावा आणि सरकारला प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती करतो.
आम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोला. नाही, आम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोला, मग निवेदन घ्या. आणि तुम्हाला जर आमच्याशी बोलायचं नसेल, आमचं ऐकायचं नसेल तर धन्यवाद तुमचे. आम्ही कोण आहे?
उद्याच्या बैठकीमध्ये मी स्वतः उपस्थित राहील.
जाऊ शकता तुम्ही जसे आले तसे.
नक्की माननीय मुख्यमंत्री या संदर्भामध्ये सहानुभूतीने आपला विचार करतील.
मग आमचं ऐकणार नाही तुम्ही काही?
धन्यवाद.
एक मिनिट साहेब, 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 साहेब,
एक ॲम्ब्युलन्स आणून ठेवा.
तुम्ही जरांग्याच्या मागे 4-4 ॲम्ब्युलन्स, आमच्या मागे एक नाही इथं.
आहे आहे.
काही किंमत आहे की नाही आमची?
गाडी आता आली, आता तुम्ही आल्यावर आली गाडी.
ए, कृपया शांत राहा सगळेजण, कृपया शांत राहा.
दादा सुरू करा.
इथापे जरा या एक दोन नेत्यांशी बोलून इथे ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या जरा तासाभरात इथे पुरं घ्यायला लागतील ना.
नाव लिहून
टॉयलेट ब्लॉक ठेवा एक 4-5.
ठेवतो. प्रांताधिकारी लिहून घ्या सगळं, लगेच आजच्या सुरू करा.
ही जी मुव्हेबल टॉयलेट्स असतात ना, आणि फार त्याचं टेंडर बिंडर काय काय आपल्याला वाजता समाधानजींना सांगा ते करून घेतील. मला असं वाटतं की आज ह्या उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी रात्री 12 वाजता आम्ही दोघांनाही आपापले असलेले सगळे कार्यक्रम रद्द करा. आज माझा गडहिंग्लजला एक कार्यक्रम आणि 48 कोल्हापुरातल्या गणपतीच्या भेटी होत्या, पण सध्या मी पुण्याचा आमदार असल्यामुळे पुण्यात जास्त राहतो, कोल्हापूर जायची इच्छा होती पण ते मी ड्रॉप केलं. शंभूराजांनी पण तब्येत बरी नसताना आले आहेत. आम्ही सगळ्या उपोषणकर्त्यांना आणि नेत्यांना असं आश्वस्त करतो. काय काय बोलायचं?
नाही नाही, शांतता ठेवा, शांतता ठेवा.
उपोषणकर्त्यांना आणि आंदोलनाच्या नेत्यांना आश्वस्त करतो की उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आपण कायद्याच्या चौकटीत, हे म्हणाले मला मान्य आहे, तुमची भावना मी समजू शकतो, पण शेवटी आपण ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा तुम्ही उल्लेख करता त्या संविधानाप्रमाणे चालतं, कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे चालतं, त्या घटनेप्रमाणे चालतं. 14 ते 19 माननीय देवेंद्रजींनी आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे जे ॲफिडेव्हिट हवे, तुमचे ॲडव्होकेट जे आहेत बहुतेक शिंदे आडनाव, बरोबर ना, त्या शिंदेंनी जे जे वाक्यरचना केली त्या प्रकारचं एक वाक्यही फुलस्टॉपही बदललं आणि कॉमा नाही बदललं, तसंच तसं ॲफिडेव्हिट दिलं. त्या ॲफिडेव्हिटमध्ये क्लिअर कट म्हटलं की धनगड आणि धनगर हे वेगळे नाहीत, कोर्टाने ते अमान्य केलं, ते अमान्य केल्यानंतर आता पुढे काय करायचं? आपण असं तर म्हणू शकत नाही, कोर्ट बीट आम्ही काय मानत नाही, देत कसं नाही, घेत कसं नाही, अशाने प्रश्न संपणार नाही. त्यामुळे उद्या दुपारी सगळे सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित, राजे ॲडव्होकेट जनरल सहित, लॉ सेक्रेटरी सहित सगळ्यांना बोलवत आहेत मुख्यमंत्री महोदय. आणि त्याच्यामध्ये तुमच्यातले दोघे तिघे जर अभ्यासू दिसले मला, हे एक अभ्यासू दिसले, इथे वकील अभ्यासू दिसले, अशांनी
नाही घेतलेत ना. एक मिनिट, त्यांचं होऊ द्या ना, त्यांचं होऊ द्या ना. ऐका ना एक मिनिट, त्यांचं होऊ द्या, दादांचं होऊ द्या, मग बोला.
कशाला आता ही ही नाही नाही आणि ही काय
दादांचं भाषण पूर्ण होऊ द्या, 2 मिनिट मध्ये बोलू नका.
माझं भाषण नाही, मी फक्त माहिती देतो आहे. मी फक्त माहिती देतो आहे की उद्या सगळे सरकारी अधिकारी सुट्टी असताना येतील. तुमच्यातला ज्यांचा अभ्यास आहे, आता हे म्हणाले ना की 12 वाजता अजून जेवलो नाही आम्ही, आल्यापासून तुमच्याच विषयात चर्चा करतो आहे. ही चर्चा करताना मी तुमच्या अनेकांना त्यांच्या अपुऱ्या माहितीच्या आधारे बॅकफुटला नेलं, विचारलं त्यांना की नाही असं नाही आहे, असं लिहिलं आहे, कारण मी तो निर्णय 10 वेळा वाचला आहे. आणि त्यामुळे त्याच्या निर्णयामध्ये वेगवेगळ्या लोकांनी काय मांडणी केली ते भरपूर 10 पानं असतं, शेवटी 4 ओळीचा निर्णय असतो. त्या 4 ओळीच्या निर्णयामध्ये त्याने हे म्हटलं की बा अशा प्रकारचं धनगर धनगर वेगळे नाहीत हे ठरवण्याचा मला अधिकार नाही, सरकारला अधिकार नाही, हे ठरवण्याचा अधिकार आदिवासी आयोगाला आहे. आणि त्यामुळे आपण आदिवासी ते बसलेत ना तज्ज्ञ तिथे, आणि त्यामुळे उद्या आपण एक एक पाऊल पुढे जाऊ. त्याच्यामध्ये एक प्रस्ताव असा आला, तर सगळी चर्चा मी सांगत नाही, एक प्रस्ताव असा आलाय की जो निकाल झालाय त्याचा अभ्यास करण्यासाठी हो राजे एक निवृत्त न्यायाधीशाची समिती नेमावी, जी मराठा निकालाची.
त्यांना बोलू द्या,
काय काय झालं, काय झालं,
त्यांना एकदा बोलू द्या.
काय झालं?
अरे एक मिनिट, एक सेकंद साहेब, एक सेकंद. माझी विनंती, मी तुम्हाला काय सांगितलं होतं पहिले, मंत्री महोदय आपल्या इथं आल्यानंतर आपण त्यांना प्रश्न विचारायचा नाही, काय नाही, एकदा त्यांचं बोलणं होऊ द्या, त्यांना बोलू द्या,
तुम्ही उद्या मुख्यमंत्र्यांची बैठक मागितली की नाही? ती बैठक ठरवली की नाही? अरे बाबा ऐका ना, ऐका ना, त्यासाठी तर तुमचे अभ्यासू लोक येत आहेत की नाही उद्या?
त्यांना बोलू द्या.
उद्या अरे बाबा
ए मित्रा, ए थांब थांब, ए बाबा, ए ए आम्ही उपोषण सोडलं का?
2 मिनिटं पालकमंत्री चंद्रकांत पाटील साहेब आपल्याशी वार्ता करतायत, त्यांचं ऐकून घ्या पहिल्यांदा, तुम्ही मध्ये उत्तर देऊ नका.
आम्ही उपोषण सोडलं का? आम्ही घरी गेलो का? आम्ही इथंच आहे ना.
पालकमंत्री साहेब आपल्याशी इथे चर्चा करायला आले, कृपया मध्ये बोलू नका, त्यांची वार्ता पूर्ण होऊ द्या.
तुम्ही मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यांना समजावून आज उपोषण सोडता येईल का असा प्रयत्न करायला सांगितलं, तुम्ही मान्य नाही केलं. उद्या अरे जरा ऐकाल की नाही तर तुम्हाला बोलता येतं. तर त्यांनी असं म्हटलं की नाही आम्ही आज उपोषण सोडवणार नाही, आम्हाला उद्या मुख्यमंत्री भेट हवी. लगेच फोनवर मिळवली की नाही भेट? अरे ऐक ना बाबा, ए बाबा, तुला बोलता येतं का रे?
अरे ऐकून घ्या ना दादा.
उद्या तुमचे तुम्ही म्हणाल ते पांडुरंगजी, उद्या तुमचे तुम्ही म्हणाल ते ज्यांचा अभ्यास आहे असे सगळे ते या. तुम्हाला ऑन टेबल जे पाहिजे ते तुम्ही मागा. तुम्हीच मगाशी म्हणाला की जो निर्णय लागला त्याचा एकदा नीट कायदेशीर अभ्यास झाला पाहिजे. मी म्हटलं मागे घेतो, मी मागे घेऊन टाकतो तो.
एकच विनंती आहे, एकच विनंती आहे, या 6 जणांचं एकमत झाल्यानंतर यातला एक माणूस
हा बोला.
करा करा, या या या, हो या, मान्य मान्य.
आम्ही त्याला घेऊन येतो. या 6 जणांत त्यांच्यातला एक प्रतिनिधी.
त्याचं सगळं तिथे सगळ्यांची सहमती झाली एकनाथजी बरोबर, त्याचं उपोषण तिथे सोडू आणि बाकीच्यांचं इथे सोडू.
सर्टिफिकेट दिल्यावर आमचं काय, सर्टिफिकेट द्या.
त्यामुळे हे बघा, आता अशा प्रकारच्या शब्दा शब्दाने वाढत जातं, उगाच कटुता वाढते. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला भेटीला बोलवलं आहे आणि त्या भेटीमध्ये तुमचे अभ्यासू जे जे आहेत ते अभ्यासू सगळेजण बरोबर येत आहेत. पांडुरंगजी बरोबर ना? अजून एखादा वाढवायचं वाढवा. शंभूराज देसाई आपल्याला काय 7च्या ऐवजी 8 करा, 9 करा, काय करतो
काय करायचंय, जे आजी आमदार आणि माजी आमदार सगळे.
तुम्हाला अधिकार, तुम्ही जी नावं द्याल त्या सगळ्यांचे पासेस काढले जातील. एक गोड एक गोड.